या पुढे गाडी सर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जाहीर निषेध.
मालवण जय जिजाऊ,
जय शिवराय. जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मालवण राजकोट येथे झालेल्या घटनेचा मालवण राजकोट येथे झालेल्या घटनेचा मालवण राजकोट येथील दोषींवर कारवाई जय जिजाऊ,
जाहीर निषेध. जाहीर निषेध. झालीच पाहिजे. जय शिवराय.
महाराष्ट्र शासनातील जबाबदार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील सर्व सदस्य यांच्या हस्ते साधारण गेल्या 8 महिन्याखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला आणि तो सोहळा संपन्न झाल्यानंतर साधारण 8 महिन्याच्या आतमध्ये तो पुतळा जमीनदोस्त झाला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय शर्मजनक आणि लाजिरवाणी गोष्ट आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये त्या ठिकाणी घडली आणि आपल्या महाराष्ट्राला, देशाला मान खाली जाईल अशी त्या ठिकाणी घडली. आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज कोल्हापूर राजस्थानचे छत्रपती संभाजी महाराज यांनी ज्यावेळी या पुतळ्याचं काम चालू होतं त्यावेळी पंतप्रधान मोदी आणि केंद्र शासन आणि राज्य शासन यांना वेळोवेळी पत्र व्यवहार करून त्या ठिकाणी वारंवार सूचना दिली होती की या पुतळ्याचं काम अतिशय बोगस चालू आहे आणि या पुतळ्याचा जो कला संचलनाला करून जे काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने काम नाही आणि ते काम अतिशय बोगस आहे. जबाबदार मंत्री यांनी निवडणुका डोळ्यापुढे ठेवून या उद्घाटनाची घाई गडबड केली का काय अशी शंका संबंध महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांमधून उठत आहे आणि ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला या ठिकाणी अतिशय कुणाच्या वरद हस्ताने ते स्मारक उभं राहिलं, तो कॉन्ट्रॅक्टर कुठला होता, कुणाच्या मर्जीतला होता, याची सुद्धा चौकशी या ठिकाणी सखोल झाली पाहिजे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा समस्त करमाळा तालुका, शहर व तालुका शिवभक्त यांच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवत आहे. आणि या पुढील काळामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडल्या तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अराजकता पसरल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथे राजकोट किल्ल्यावरती जो पुतळा होता, तो पुतळा त्या ठिकाणी पडला. खऱ्या अर्थानं ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी एक शर्मेने मान खाली जाईल अशी घटना या ठिकाणी घडली. त्याबद्दल यामध्ये कुठलं राजकारण येणार नाही याची बाब सर्व शिवभक्तांनी घेतली, म्हणून तर आज महाराष्ट्र शांत आहे. खऱ्या अर्थानं महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी लावण्यापूर्वी जे असणारे शिल्पकार ठाण्याचे आपटे असतील, त्या ठिकाणी तो चबुतरा करणारे ठेकेदार कोल्हापूरचे पाटील असतील, त्यांना महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी ह्याचं टेंडर दिलं त्या टेंडरची मुदत तुम्हाला सांगतो, शासकीय नियमाने बघितली तर ती मुदत त्याची डेट ज्या वेळी टेंडर नोटीस निघती आणि त्याची वर्क ऑर्डर होती त्याचा कालावधी 2 महिन्याचा लागतो. परंतु ह्या सरकारला घाई झाली की बाबा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांना महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं होतं, त्याबद्दल महाराष्ट्रातील शिवभक्तांना कुठलीही हरकत नव्हती. परंतु महाराजांचा पुतळा हा दर्जेदार झाला पाहिजे, त्यासाठी महाराजांचा पुतळा बनवण्यात येतो. त्या पुतळ्याला कालावधी कमीत ते कमी 2 ते 3 वर्ष लागतात, परंतु ह्यांच्या नाकर्तेपणामुळे हा पुतळा 3 ते 4 महिन्यात यांनी हा पुतळा तयार केला. ज्या शिल्पकाराला 1.5 फुटाच्या पुढे पुतळा त्यांनी त्याच्या जिंदगी आयुष्यात केला नाही, त्या शिल्पकाराला ह्यांनी हा पुतळा दिला, हा पुतळा करण्याचं काम दिलं, ही पहिल्यांदा शंकेची बाब आहे. ज्या ठेकेदाराला महाराजांचा चबुतरा करायचं काम दिलं तो ठेकेदार म्हणतोय मला माहिती नाही की 12 टनाचं वजन त्या चबुतऱ्यावर बसलं पाहिजे, असं त्याला सांगण्यात आलं की त्या पद्धतीचा त्यांनी तो चबुतरा केलता. अहो पैसे कशामध्ये खावेत त्याची सकट लाज नसणारं हे सरकार, शासन, हे ठेकेदार, हे अधिकारी. मला राजकारणाचा भाग सोडा, महाविकास आघाडी नेत्यांचं देणं घेणं नाही आणि ह्या महायुतीच्या नेत्याचं देणं घेणं नाही. आमची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. हा महाराष्ट्रामध्ये जर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण इथे आहोत याची सकट जाण यांना नाही. बेताल वक्तव्य करणारा ह्याचा निषेध नाही, ह्याला जोड्याने हाणलं पाहिजे. हा दीपक केसरकरला हा म्हणतो काय की महाराजांचा पुतळा पडला ही चांगली गोष्ट आहे, ह्या भडव्याला अक्कल नाही, तो म्हणतो ह्यातनं काहीतरी चांगलं घडणार आहे. असल्या दलिंद्र्याचा ह्या सरकारनी, ह्या मुख्यमंत्र्यांनी, मी इथनं सांगू इच्छितो करमाळा शहरातून की ह्याचा जर तुम्ही राजीनामा जर नाही घेतला तर ह्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. अहो अजितदादांनी 13 कोटीची जनतेची माफी मागितली, माफी मागून दादा चालणार नाही. महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन हा महाराष्ट्र चालवला. रयतेचे राजे म्हणतात त्यांना. त्या राजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र निर्माण करत असताना सगळ्या जातीला तुम्हाला सांगतो एकत्र केलं. त्या सरकारने कामाच्या बाबतीत तुम्ही सखोल चौकशी करा. ज्या ठेकेदारावरती तुम्ही दोन ठेकेदार, एका ठेकेदाराने शिल्पकारावरती तुम्ही गुन्हा दाखल केलाय. माझी एकच विनंती आहे की याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही. या दोघांना तुम्ही भर चौकात जर फाशी दिली तरच यांना माफी होईल. अशा नामा असल्या अवलादींना चौकात फाशी द्या. येणाऱ्या काळामध्ये जर ह्या सरकारनी ह्याच्यात कुठलं राजकारण नाही, कुठल्या पक्षाचा संबंध नाही, तिथं 18 पगड जात आज करमाळ्यामध्ये गोळा झाली, ह्याचा पक्षाचा पिक्षाचा संबंध नाही. यांना जर ह्याच्यावर कारवाई जर केली नाही तर तुम्हाला सांगतो शांत बसणार नाही. अहो महाराजांचे मावळे आपण आहोत, आपण काय कुठल्या बांगड्या घातलेल्या नाहीत. एवढी घटना होऊन एक सकट दगड करमाळ्या शहरामध्ये कुठं पडला नाही. ही शिकवण आम्हाला महाराजांची. म्हणून मी या तुम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या भावना ओळखा आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड देत असताना तुम्ही दोषींवर योग्य ती कारवाई करा. नुसते नावाला तुम्ही ही करू नका. आणि तुमच्या असल्या केसरकर हिजड्या आज याला मंत्र्याला तुम्ही जर राजीनामा जर त्याचा नाही घेतला तर आम्ही तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र बंद ठेवण्याची ताकद माझ्या शिवभक्तामध्ये आहे. एवढंच बोलतो. दोषींवर जर कारवाई झाली नाही तर हा छत्रपतींचा मावळा म्हणून की महाराष्ट्रामध्ये कुठली गोष्ट आम्ही ऐकून घेणार नाही. एवढंच बोलतो. झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शासनाला आव्हान आहे की त्या शासनात असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी या घटनेची सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागावी आणि ह्यानंतर शिवाजी महाराजांचा त्याच ठिकाणी मोठा पुतळा उभा करण्यासाठी आपण त्यांच्यासाठी पाठीशी राहिलं पाहिजे अशी मी भावना व्यक्त करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करून या सरकारवर, या घटनेत असलेल्या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे अशी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.